नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
शेवाळेवाडी चौकात पेट्रोल टँकरला आग, अग्निशमन दलाच्या तत्परतेने मोठा अनर्थ टळला. सोमवारी सकाळी सव्वा नऊच्या सुमारास शेवाळेवाडी चौकात पेट्रोल आणि डिझेल वाहून नेणाऱ्या टँकरला अचानक आग लागल्याची घटना घडली. अग्निशमन दलाच्या जवानांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले. त्यामुळे मोठा स्फोट होऊन परिसरातील नागरिकांचे जीवितहानी व प्रचंड नुकसान टळले. अग्निशमन नियंत्रण कक्षाला आग लागल्याची वर्दी मिळताच हडपसर, काळेपडळ, बीटी कवडे रोड आणि खराडी केंद्रांतील वॉटर टँकर घटनास्थळी दाखल झाले. चौकात उभ्या टँकरच्या केबिनमधून उठलेल्या ज्वाळांमुळे परिस्थिती धोकादायक बनली होती. परंतु जवानांनी तत्परतेने पाण्याचा मारा करत आगीला टँकरमधील इंधनापर्यंत पोहोचू न देता नियंत्रण मिळवले. घटनेच्या वेळी टँकरमध्ये सुमारे पंधरा हजार लिटर डिझेल आणि पाच हजार लिटर पेट्रोल होता. सुदैवाने टँकर चालकाने वेळेत वाहनाबाहेर उडी मारल्याने त्याचा जीव वाचला. टँकर लोणी येथून इंधन घेऊन पुढे निघाला होता, अशी माहिती पोलिसांनी दिली. ही यशस्वी कारवाई अग्निशमन अधिकारी प्रमोद सोनावणे, निलेश लोणकर तसेच वाहनचालक नारायण जगताप, राजू शेख तांडेल, शौकत शेख आणि फायरमन बाबा चव्हाण, चंद्रकांत नवले, रामदास लाड, अविनाश ढाकणे यांच्या पथकाने केली. मुख्य अग्निशमन अधिकारी देवेंद्र पोटफोडे यांनी सांगितले की, अग्निशमन दलाची वाहने वेळेत पोहोचली आणि जवानांनी दाखवलेली सतर्कता यामुळे मोठी दुर्घटना टळली. काही क्षण उशीर झाला असता तर संपूर्ण परिसर धोक्यात आला असता. या घटनेमुळे परिसरात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती, मात्र आग नियंत्रणात आल्यानंतर परिस्थिती सुरळीत करण्यात आली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.